नमस्कार, मी सुमित. NDTV मराठीच्या Money Time या आमच्या नव्या कोऱ्या गुंतवणूक स्पेशल कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. मराठी भाषेतून आर्थिक बातम्या देऊन गुंतवणूकदारांना सजग करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आपण गुंतवणुकीला योग्य दिशा मिळाली तर त्यातून मिळणारा परतावा चांगला मिळणं शक्य असतं. त्यासाठी आम्ही दररोज तुमच्यासाठी एका वेगळ्या विषयाची माहिती आणि गुंतवणुकीचे योग्य पर्याय घेऊन येत आहोत. त्यासोबत बाजाराचा रोजचा लेखाजोखा देखील असेलच. तर सुरुवात करूयात आजच्या टॉप टेन बिझनेस न्यूजनं. अमेरिकन फेडरल रिझर्व्हच्या व्याजदर कपातीच्या निर्णयानं आज बाजारात दिवसभर विक्रीचा जोर राहिला. सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्ही निर्देशांक एक टक्का घसरलेले पाहायला मिळालेत. बाजारात घसरणीचा आजचा सलग चौथा दिवस होता. अमेरिकन फेडरल रिझर्व्हनं काल रात्री उशिरा व्याजाच्या दरात पाव टक्क्यांची कपात जाहीर केली आहे. पण याचसोबत पुढील काळात व्याजदर कपातीविषयीचे मात्र संभ्रम वाढवणारे विधान केले. पुढील वर्षी चार ऐवजी दोनच वेळा व्याजदरात कपात करण्याचे संकेत दिलेत. त्याचा परिणाम अमेरिकन आणि आशियाई बाजारात बघायला मिळालाय. अमेरिकन फेडरल रिझर्व्हच्या निर्णयानंतर जगभरात डॉलरचा भाव वाढलाय. परिणामी डॉलरच्या तुलनेत रुपयानं निच्चांक नोंदवलाय. एका डॉलरला भाव पंच्याऐंशी रुपये शून्य सहा पैशांपर्यंत खाली घसरलाय. सोनं आणि चांदीचे दरही आज जोरदार आपटले. सोन्याचा भाव साडेसातशे रुपयांनी तर चांदीचा भाव आज एकवीसशे रुपयांनी कोसळलाय. सेबीनं S M E I P O साठीचे नियम कठोर करण्याचा निर्णय घेतलाय. यापुढे एस एम ई एक्सचेंजवर लिस्टिंग करायचं असेल तर एक कोटी रुपये ऑपरेटिंग नफा असणं गरजेचं आहे. ट्रान्सरेल लाइटिंगचा I P O आज खुला झालाय. पहिल्या काही तासातच I P O पूर्णपणे सबस्क्राईब झालाय. येत्या तेवीस तारखेपर्यंत I P O खुला असेल. चारशे दहा ते चारशे तीस रुपयांचा प्राइस बँड ठरवण्यात आलाय. एशियन पेंट्सच्या व्यवस्थापनात मोठे बदल करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. दोन बड्या अधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्यानंतर व्यवस्थापनात बदल करणं कर्मप्राप्त बनलंय. राजीनाम्यानंतरच्या बातमीनंतर एशियन पेंट्सचा शेअर आज दोन टक्क्यांहून अधिक घसरलाय आणि गेल्या बावन्न आठवड्यातल्या निच्चांकी पातळीवर पोहोचलाय. राकेश झुनझुनवाला यांची गुंतवणूक असलेल्या I K S health he company आज शेअर बाजारात लिस्ट झाली आहे. ज्यांना I P ओमध्ये हे शेअर लागलेत त्यांना पहिल्याच दिवशी त्रेचाळीस टक्के नफा मिळालाय.
शापूरजी पालनजी ग्रुप सध्या वीस हजार कोटी रुपये कर्जरूपानं उभे करण्याच्या तयारीत आहे, पण त्यासाठी टाटा सन्सचे शेअर तारण म्हणून पुरेसे नसल्याचं कर्जदारांनी शापूरजी पालनजी समूहाला सांगितल्याची सूत्रांची माहिती आहे. शेतकऱ्यांचा पतपुरवठा सुरळीत करण्यासाठी तारणमुक्त कर्जाची रक्कम दोन लाखांवर नेण्यास रिझर्व्ह बँकेनं परवानगी दिली आहे. आतापर्यंत ही मर्यादा एक लाख साठ हजार रुपये इतकी होती. आज गुरुवार आणि आज Money Time मध्ये प्रॉपर्टी बद्दल बोलतो आपण. अन्न, वस्त्र, निवारा या तीन अत्यावश्यक गरजांमध्ये सगळ्यात महागडी गरज म्हणजे निवारा. सर्वसाधारणपणे मध्यमवर्गीयातील मुलगा किंवा मुलगी कमवायला लागले की एक छोटंसं का होईना स्वतःचं घर असावं असं आपल्याला वाटतं. पण त्यासाठीच मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओत विशेष पाहुणे आलेत. आपल्या स्टुडिओत आपल्या सोबत आहेत विनायक कुलकर्णीजी. सर, आपलं स्वागत आहे. विनायक कुलकर्णी सर हे गेले अनेक वर्ष आर्थिक समुपदेशक म्हणून कार्य करतायत. आर्थिक साक्षरता आणि प्रबोधनाच्या उद्देशानं त्यांनी लिहिलेली त्यांची एकूण सतरा पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. शिवाय बालनाट्य, एकांकिका आणि इतर साहित्य प्रकारामध्येही त्यांनी विपुल लेखन केलंय. त्यांच्या आर्थिक विषयक तीन पुरस्कारांना महाराष्ट्र साहित्य परिषदेचा पुरस्कारही मिळाले. कुलकर्णी सर आज आपल्याशी गृहकर्जाविषयी गप्पा मारणार आहेत. सर, पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
सर, आजचा आपला विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. कुठल्याही मध्यमवर्गीय घरामध्ये एक स्वप्न असतं की आपलं स्वतःचं एक घर असावं, पण ते घर घेण्यासाठी बऱ्याच गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं.
स्वतःचं घर असं.
त्याच्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे त्याच्यासाठी करण्यात आलेली आर्थिक तरतूद. आता ही आर्थिक तरतूद आपण कशी पूर्ण करतो, तर गृहकर्जाच्या निमित्तानं पूर्ण करतो.
बरोबर.
तर त्याच संबंधी काही प्रश्न मला तुम्हाला विचारायचे आहेत. सर, सगळ्यात पहिला प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे, गृहकर्ज पात्रतेची गणना कशी करतात?
सर्वप्रथम मी असं म्हणेन की ही तुम्हाला जेव्हा गृहकर्ज घेण्याची गरज तुमची लक्षात येते त्यावेळेला तुम्ही पहिली गोष्ट करायची आहे की आपलं स्वतःचं डेट सर्व्हिस रेशिओ म्हणजे ऋणसेवा प्रमाण, म्हणजे हे ऋणसेवा प्रमाण जे आहे की ते बँका बघतात.
हम्म
म्हणजे आपण हे प्रमाण कशा पद्धतीने करू शकतो हे बऱ्याच लोकांना माहिती नसतं.
हम्म
आणि ही याच्यामध्ये असं आहे की हे ऋणसेवा प्रमाण म्हणजे काय, तर आपल्याकडे घरात येणारं जे एकूण उत्पन्न आहे त्याच्या किमान चाळीस टक्क्यांपासून ते जास्तीत जास्त पन्नास ते साठ टक्क्यांपर्यंत हे तुम्ही कर्जाचा हप्ता म्हणून देऊ शकता, याला हे ऋणसेवा प्रमाण म्हणतात. आणि तुमच्याकडे हातात येणारं निव्वळ उत्पन्न जे आहे दर महिन्याचं ते नेमकं किती असेल याचा नेमका अंदाज तुम्हाला स्वतःचेच, म्हणजे आता नवरा बायको आहेत तर दोघांचं मिळून जे काही उत्पन्न येतं त्याचं जर चाळीस टक्क्यां ते पन्नास टक्के आपण धरू, कारण साठ टक्के दिलं जात नाही आहे हल्ली, त्याच्यामुळे चाळीस ते पन्नास टक्क्यांप्रमाणे पर्यंत हा तुम्हाला गृहकर्जाचा हप्ता म्हणून तुम्हाला देय ठरू शकतो.
हम्म
तर मुळात पहिलं जेव्हा तुम्ही गृहकर्ज घेणार त्यावेळेला तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे की म्हणजे आधी स्वतः जाणून घ्यायचं की आपलं डेट सर्व्हिस रेशो किती आहे.
सर, आणखी एक विषय याच्याशी संबंधित आहे. आपण जेव्हा Home Loan घेण्याच्या दृष्टीने अभ्यास करत असतो तेव्हा आपल्याला दोन टर्म्स या कायम सातत्यानं आपल्या वाचनात येतात किंवा ऐकू येतात. ते म्हणजे एक म्हणजे फ्लोटिंग इंटरेस्ट रेट आणि दुसरा म्हणजे फ्लॅट इंटरेस्ट रेट. नक्की हे प्रकार काय असतात आणि यापैकी कुठला घेणं योग्य ठरतं?
पहिली गोष्ट म्हणजे कसं आहे की इथे फ्लोटिंग इंटरेस्ट रेट आणि फिक्स इंटरेस्ट रेट हे दोन प्रकार आहेत, पण याच्यामध्ये फिक्स इंटरेस्ट रेट हा कधीच फिक्स नसतो, काही ठराविक काळासाठी तो फिक्स केलेला असतो. पण आता सगळीचकडे फ्लोटिंग रेट इंटरेस्ट आहे, म्हणजे बदलता व्याजदर आहे. आणि हा जर बदलता व्याजदर जर आपण लक्षात घेतला तर मी म्हणेन की बदलता व्याजदर असणं हे गृहकर्जदाराला भविष्यकाळामध्ये फायदेशीर ठरतं, कारण भविष्यकाळामध्ये व्याजा जे गृहकर्जावरील व्याजाचे दर आहेत ते निश्चितपणे घसरणार आहेत आणि त्याच्यामुळे साहजिकच आहे की जर ते दर घसरले तर तुमची जी गृहकर्ज परतफेडीची जी अवधी तुम्हाला जो दिलेला आहे किंवा जी मुदत दिलेली आहे त्याच्यामध्ये निश्चितच घट होणार आहे. त्याच्यामुळे मी म्हणेन की बदलता व्याजदर घेणं हे कधीही चांगलं. अर्थात याच्यामध्ये एक जोखीम असंही आहे की जर समजा व्याजाचे दर वाढले तर, पण असं ना फार क्वचित होतं आणि तुमची जी मुदत तुम्ही जी घेतलेली असते गृहकर्जाची ती कमीत कमी पंधरा वर्ष वीस वर्ष अशीच असते किंवा म्हणजे दीर्घ प्रदीर्घ असते. तर त्याच्यामध्ये तुम्हाला एखाद दोन वर्षच तुम्हाला हा प्रश्न निर्माण होऊ शकतो, पण बाकीच्या वर्षांमध्ये नक्कीच. आणि आत्ता जर बदलत्या व्याजदराचा जर ट्रेंड बघितला आपण, कल बघितला तर नजीकच्या भविष्यकाळामध्ये हे व्याजाचे दर निश्चितपणे घसरणार आहेत आणि त्याचा फायदा प्रत्येक गृहकर्जदाराला होणार आहे.
नक्की सर, आता तुम्ही बोलता बोलता विषय काढला तो म्हणजे आपलं टर्म किती असावी गृहकर्जाची, मुदत किती असावी, तर त्याबद्दलच थोडं अधिक डिटेलमध्ये जाणून घ्यायचं आहे.
मुदत
एक सर्वसाधारणपणे एक आदर्श मुदत कुठली असते आणि का?
मुळात आपल्याला जी मुदत मिळते ही मुदत जी आहे गृहकर्ज परतफेडीची जी मुदत आहे ही गृहकर्जदाराच्या वयांवर अवलंबून असते. म्हणजे आता जर समजा तो पंचवीस ते पस्तीस या वयोगटातला असेल तर त्याला ती मुदत निश्चितपणे पंचवीस वर्ष तीस वर्ष अशी मिळू शकते.
कारण वयाच्या साठीपर्यंत किंवा जर समजा व्यावसायिक असेल तर त्याला वयाच्या पासष्टीपर्यंत ही गृहकर्ज परतफेडीची मुदत बँका किंवा वित्तीय संस्था ज्या आहेत की जे गृहकर्ज देतात त्या देतात. पण इथे तुम्हाला जेवढी अधिकतम मुदत मिळते ती तुम्ही स्वीकारणं हे जास्त फायद्याचं आहे. याचं कारण असं की तेवढा तुमचा हप्ता जो आहे, दर महिन्याचा देय हप्ता जो आहे तो कमी होतो आणि निश्चितच जेव्हा तुम्हाला म्हणजे तेवढं बर्डन कमी होतं. आणि मग इतके वर्ष डोक्यावर कर्ज ठेवायचं का हाही एक प्रश्न असतो. तर इतके वर्ष ठेवायचं नसतं, कारण जर मधल्या काळामध्ये जर रेट ऑफ इंटरेस्ट जे कमी झाले बदलत्या व्याजदरामुळे तर तुमची मुदत आपसुकच कमी होणार आहे. पण हे सगळं करत असतानाच आपलं हेही लक्ष ठेवायचं आहे की आपली मुदत कमी स्वतःहूनही क जाऊन करी कमी करून घेता येते. तुमच्याकडे काही पैसे साठले तर तुम्ही रिपेमेंट करून त्याप्रमाणे मुदत तुमची म्हणजे जे number of E M I जे आहेत, समान मासिक हप्ता जो आहे तुमचा, ते तुम्ही त्यांची संख्या कमी करून घेऊ शकता.
नक्की सर. एक पुढचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे तो म्हणजे जेव्हा आपण गृहकर्ज घेतो तर ते घेताना आणि काही टर्म्स आपल्या कानावर पडतात, ते म्हणजे प्रोसेसिंग फी असेल किंवा कर्ज प्रक्रिया शुल्क असेल, तर नेमक्या नेमके हे शुल्क काय असतात आणि ते साधारण किती आपल्याला भरावे लागतात?
याच्यामध्ये कसं आहे की काही बँका गृहकर्जदारांना आकर्षण घेण्यासाठी ती प्रक्रिया शुल्क जे असतं ते कमी ठेवतात, काही जण घेतही नाहीत. म्हणजे शून्य पूर्णांक पंचवीस टक्के असतं, काहींचं शून्य पूर्णांक पाच टक्के असतं. याच्यामध्ये दोन प्रकार आहेत की जी प्रोसेसिंग फी असते ती मात्र तुम्ही कर्जाची किती रक्कम तुम्ही तुम्हाला मंजूर होते त्याच्या प्रमाणे त्याच्या टक्केवारीमध्ये ती असते, म्हणजे अर्धा टक्का असते, पाऊण टक्का असते, तर किंवा मॅक्झिमम एक टक्का असते. पण तुमचं जर सुरुवातीचं जर कर्जाचं जे प्रक्रिया शुल्क आहे, म्हणजे नुसतं तुम्ही ॲप्लिकेशन करताय, तर बऱ्याच बँका त्या त्याची ॲप्लिकेशन बरोबर काही बँका जवळजवळ नाहीच घेत शु शुल्क, पण काही बँका घेतात, पण ते zero point two five percent म्हणजे पाव टक्क्यापेक्षा कमी असतं, किंवा अगदीच नॉमिनल म्हणायला गेलं तर पाच हजार रुपये, तीन हजार रुपये अशा स्वरूपाचं ते असतं.
हम्म हम्म म्हणजे अगदीच नॉमिनल चार्जेस आपल्याला भरावे लागतात त्याच्यासाठी.
हां, नॉमिनल. हां, या
नक्कीच सर. एक अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे एखाद्याला आपलं स्वतःचं गृहकर्ज हे बंद करायचं असेल, फोरक्लोज करायचं असेल, तर त्याच्यासाठी बँकांना काही आपल्याला चार्जेस द्यावे लागतात का? त्याबद्दल थोडी माहिती द्या.
बँक असो किंवा वित्तीय संस्था असो, तुम्ही जेव्हा कर्ज घेता त्यावेळेला स्पष्ट हे विचारणं विचारून घेणं हे आपलं कर्तव्य आहे की जर समजा हे मी कर्ज लवकर परतफेड केली किंवा कर्जाची काही परतफेड केली तर तुम्ही प्रीपेमेंट चार्जेस घेता का?
हम्म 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 राईट.
तर जर बहुतेक ठिकाणी आता अशा प्रकारचे प्रीपेमेंट चार्जेस घेतले जात नाही आहेत, त्याच्यामुळे ज्या राष्ट्रीयकृत बँका आहेत त्यांच्याकडे पण अशा प्रकारचं नाही आहे. उलट त्या एक चांगली गोष्ट अशी होते की तुमचे जेव्हा तुम्ही अशा प्रकारे लवकर कर्जाची परतफेड करता त्यामुळे तुमचा सिबिल स्कोअर सुधारतो.
हम्म. ओके. अच्छा.
हां, हे तो तुम्हाला फायदा होतो.
ओके, नक्कीच सर. पुढे वळणार आहोत आपण. एकदा का Home Loan घेतलं किंवा Home Loan घेण्याची प्रोसेस चालू झाली की त्यासोबतच अशा अनेक गोष्टी, वेगळे प्रोडक्ट्स असतात जे आपल्याला विकत घ्यायला लागतात, म्हणजे त्याच्यामध्ये इन्शुरन्स असेल, तर या नेमक्या कोणकोणत्या गोष्टी असतात आणि ते घेणं कितपत महत्त्वाचं असतं?
खरं सांगायचं ना तर प्रॉपर्टी मॉर्गेज इन्शुरन्स जो असतो, तर जेव्हा तुमच्या घरामध्ये कमावती व्यक्ती एक किंवा दोन असतील आणि ते दोघंजणं जर कर्जदार म्हणून त्या वित्तीय बँक किंवा वित्तीय संस्थाकडे असतील तर अशा वेळेला एक जोखीम म्हणजे आपण समजा एक पन्नास लाखाचं कर्ज आपल्या डोक्यावर असेल आणि जर समजा या कर्जदारांपैकी दोघांचं किंवा दोघांपैकी कोणा एकाचं जर काही बरं वाईट झालं तर ह्या कर्जाची परतफेड कोण करणार, ती झेपणार का, असे जर प्रश्न जेव्हा मनात येतात तर आपल्या डोक्यावरचं छप्पर जाऊ नये म्हणून, आणि जर तुमच्याकडे दुसरी तेवढ्याच रकमेची, जेवढं कर्ज घेतलेलं आहे तेवढ्या रकमेची जर तुमच्याकडे लिक्विड ॲसेट्स म्हणजे रोकड सुलभ होणारी जर मत्ता नसेल तुमच्याकडे दुसरी, तर माझं सजेशन असं आहे की प्रॉपर्टी मॉर्गेज इन्शुरन्स किंवा टर्म इन्शुरन्स, मुदतीचा विमा हे घेणं त्या कर्जदारांनी हे अत्यंत आवश्यक आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि ती पॉलिसी त्यांनी तिथे जी ज्या संस्थेकडून किंवा ज्या बँकेकडून तुम्ही घेतलेली आहे त्यांच्याकडे तुम्ही तारण ठेवू शकता. त्याच्यामुळे होतं काय की जर समजा त्या कर्जदाराचं काही बरं वाईट झालं तर त्या पॉलिसीच्या रकमेतून तुमच्या कर्जाची परतफेड होते आणि तुमच्या घराचं जे छप्पर आहे ते मात्र अबाधित राहतं.
हम्म. नक्की सर. सर, खरं तर याच विषयाला जोडून एक प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की अनेकदा असं होतं की अनेक बँका किंवा बँकांमध्ये जे कर्ज ज्यांच्याकडे आपण घ्यायला जातो, सर्वसामान्य माणसांना याबद्दल माहिती नसतं हे इन्शुरन्स किंवा, तर त्यांच्याकडनं अधिकच्या इन्शुरन्स पॉलिसी विकणं हे पण बऱ्यापैकी प्रमाणात हल्लीच्या काळात पाहायला मिळतं. तर तुम्ही एक ग्राहक म्हणून काय सल्ला द्याल यासाठी?
नाही, मी जर समजा खरं सांगायचं तर आता रिझर्व्ह बँकेने आणि I R D एने पण अशा प्रकारच्या मिस सेलिंगवरती आक्षेप घेतलेले आहेत.
हम्म.
जर तुम्हाला त्यांच्याकडून घ्यायचं नसेल प्रॉडक्ट तर तुम्ही घेऊ श म्हणजे तुम्ही चक्क नकार देऊ शकता.
हम्म. हम्म.
आणि तुम्ही हे प्रॉडक्ट, आणि आज कसं झालं आहे ना की आजच्या गृहकर्जाच्या बाजारपेठेत असं मी म्हणेन की भरपूर स्पर्धा आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे जर एखादी बँक म्हणत असेल की तुम्ही आम्ही तुम्हाला एवढं कर्ज देतोय पण तुम्हाला ही इन्शुरन्स पॉलिसी आमच्याकडून घेतली पाहिजे, तर दुसरी बँक म्हणेल की नाही, आम आमची काय अशी ही नाही आहे, अट नाही आहे, तुम्ही आमच्याकडे या.
हम्म. हम्म. हम्म.
तर मुळात मी असं म्हणेन की तुम्ही दोन तीन बँका, वित्तीय संस्था यांच्याकडून जर तुम्ही कोटेशन्स मागवलीत तर त्याचा फायदा तुम्हालाच होणार आहे.
हम्म. हम्म. बरोबर. नक्कीच सर. पुढचा प्रश्न माझा असा आहे, गृहकर्ज घेताना आपल्यासोबत सह अर्जदार असणं, तर त्याबद्दल थोडंसं काही.
हा हा एक चांगला प्रश्न आहे की सहअर्जदार असणं हे खूप चांगलं आहे. याचं कारण असं आहे, पण मुळातच सहअर्जदार कोण असणं हे त्या कर्ज म्हणजे गृहकर्ज देणाऱ्या बँका किंवा वित्तीय संस्था यांनी एक काही नियम बनवलेले आहेत की दोन सख्खे भाऊ, नवरा बायको किंवा एकुलता एक मुलगा असेल तर आई वडील मुलगा किंवा वडील किंवा मुलगा अशा प्र स्वरूपाचं, किंवा एकुलती एक मुलगी असेल तर ती तशी, तर याप्रमाणे ते सहअर्जदार बनू होऊ शकतात.
हम्म. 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 हम्म.
पण दोन सख्ख्या बहिणी होऊ शकत नाहीत, अवयस्क मुलं हे सहअर्जदार होऊ शकत नाहीत.
ओके.
हे लक्षात जर आपण घेतलं तर मुळात अजून एक गोष्ट अशी आहे की सहअर्जदार असलं की जर समजा एखाद्या वेळेला एखादा अर्जदार गेला आणि जर दुसरा सहअर्जदार असेल तर ती प्रोसेस सोपी होते.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे त्याचं जर काही बरं वाईट झालं एकाचं तर ती जी पुढची जी मी असं म्हणेन की त्याला डेट सर्व्हिस जी प्रोसेस आहे, म्हणजे ऋणसेवा जी आपण ऋण घेतलेलं आहे त्याची जी सेवा जी प्रोसेस आहे ती प्रक्रिया सोपी होते एक.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही सह अर्जदार घेता तेव्हा त्या सह अर्जदाराचं नाव त्या घराच्या करारपत्रामध्ये असणं हे बंधनकारक आहे.
हम्म. ओके.
म्हणजे तो अप्रत्यक्षपणे किंवा प्रत्यक्षपणे तो त्या घराचा त्याच्यामध्ये मालकी हक्क पण निर्माण होत असतो.
हम्म. ओके ओके नक्की सर. पुढचा प्रश्न माझा असा आहे, तो म्हणजे Home Loan साठी अप्लाय करताना किंवा Home Loan मिळवण्यासाठी नेमकी कोणकोणती कागदपत्र त्या अर्जदाराकडे असायला हवीत?
मी असं म्हणेन की हे जी कागदपत्र आहेत ती दोन कॅटेगरी म्हणजे दोन वर्ग आहेत असं म्हणूया आपण. एक म्हणजे पगारदार पहिला आणि दुसरा आहे बिझनेसमन किंवा ज्यांचं व्यावसायिक उत्पन्न आहे ते.
हम्म. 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 हम्म.
तर जे पगारदार आहेत त्यांचं किमान काही बँका तीन महिन्याचं पगारपत्रक मागतात, म्हणजे सॅलरी स्लिप मागतात, तर काही जण सहा महिन्याचं मागतात.
हम्म. हम्म.
त्याशिवाय त्यांचं दर मै महिन्याला हे जे पगारपत्रक आहे त्या व्यतिरिक्त त्यांचा फॉर्म नंबर सोळा जो त्यांच्या आस्थापनाने त्यांना दिलेला असेल तो, मागच्या तीन वर्षाचे आयकर विवरणपत्र म्हणजे इन्कम टॅक्सचे रिटर्न्स आणि त्यांची गुंतवणूक जी काय असेल ती म्युच्युअल फंडात असेल, राष्ट्रीय बचत प्रमाणपत्रामध्ये असेल, बँकांच्या डिपॉझिट्समध्ये असतील, आणि हे सगळं असताना त्या व्यतिरिक्त तुम सहा महिन्याचं बँकेचं पासबुकही सगळ्यांचं दोघांचं हे मागितलं जातं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते कशासाठी तेही मी सांगतो की बिझनेस करणाऱ्यांसाठी पण हेच याच गोष्टी आहेत, फक्त बिझनेस करणाऱ्यांसाठी तीन वर्षाचे आयकर विवरणपत्र ही कंपल्सरी आहेत, प्लस त्यांचे प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट म्हणजे बॅलन्स शीट, नंतर ताळेबंद म्हणजे हा, आणि त्यांचे जे जे कोण क्लायंट असतील, मोठे क्लायंट असतील त्यांची नावं, त्यांचं जर समजा ते काही उत्पादन बनवत असतील तर ते कच्चा माल कोण प्रोव्हाइड करतं आणि ते कुठे विकतात, कोणाला विकतात, ह्या सगळ्याची एक छोटीशी माहिती ही वित्तीय संस्था मुद्दामून मागून घेतात आणि तशी त्याप्रमाणे ते निर्णय घ्यायला त्यांना सोपं जातं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. ओके.
आता ही जी बँकेचे पासबुक जी घेतात ते एवढ्यासाठी घेतात की तुम्ही त्या कर्जदाराचे बँकेतून चेक रिटर्न गेलेले आहेत का, बँकेने काही दंड लावलेला आहे का, हे बघण्यासाठी बँक पासबुक घेतलं जातं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जर समजा तुम्हाला गृहकर्ज घ्यायचं असेल आणि तुमचे जर चेक रिटर्न गेलेले असतील त्या सहा महिन्यामध्ये किंवा मागच्या वर्षभरामध्ये, किंवा <clears throat> तुमचं क्रेडिट कार्डचं बिल थकलेलं असेल, तर या सगळ्याचा विपरीत परिणाम तुमच्या कर्जाच्या रकमेवर होतो किंवा कर्ज मंजुरीवर होतो असं म्हणू आपण.
हम्म. हम्म. हम्म.
तर ती काळजी घ्यायची आहे. आणि मी तर म्हणेन की जर तुम्हाला गृहकर्जाला अर्ज करायचा असेल तर किमान सहा महिन्याआधी तुमच्या क्रेडिट कार्डाचा वापर पूर्णपणे थांबवला पाहिजे.
नक्की सर. एक शेवटचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. Home Loan घेताना, गृहकर्ज घेताना आपल्याला कायम एक गोष्ट लक्षात ठेवायला लागते, ती म्हणजे आपला सिबिल स्कोअर.
हो,
तर हा सिबिल स्कोअर आपल्या Home Loan च्या इंटरेस्टवरती कसा परिणाम करतो ते थोडं डिटेलमध्ये एक्सप्लेन करून सांगा.
बरं. हा कसं आहे माहिती आहे ना की आपल्याला शाळेपासून माहिती आहे की शंभरापैकी पस्तीस मार्क मिळाले की तो पास होतो.
हम्म.
तसंच इथे आहे की आपला गृहकर्जासाठी किंवा कुठल्याही कर्जासाठी दिलेला अर्ज पास कसा होणार, तर शंभरापैकी इथे नाही आहे तर इथे नऊशेपैकी मार्क आहेत.
हम्म, हम्म.
तर नऊशेपैकी जर तुम्हाला साडेसातशे किमान गुण मिळवायचे आहेत, म्हणजे सातशे गुण जर मिळाले तुम्हाला तर तुम्हाला नक्की कर्ज मिळणार, म्हणजे कर्ज घेण्यासाठी तुम्ही पात्र ठरलात असं म्हटलं जातं. सातशे एकावन्नपेक्षा जास्त तुमचे गुण झाले तर तुमची परतफेडीची क्षमता ही चांगली आहे असं गृहीत धरून तुम्हाला दिलं जातं.
हम्म. हम्म.
आणि आठशेपेक्षा जास्त असेल सिबिल स्कोअर तर तुम्हाला कमी दरातला गृहकर्जावरचा जो व्याजदर आहे त्याच्यासाठी तुम्ही नक्कीच भांडू शकता असं मी म्हणेन बँकांशी, की माझा जर सिबिल स्कोअर आठशेपेक्षा जास्त आहे, मला पाव टक्का अर्धा टक्का तुम्ही कमी लावला पाहिजे.
हम्म.
आणि आजच्या स्पर्धात्मक युगामध्ये बँका याचा नक्कीच विचार करतात आणि व्याजदर कमी करतात.
नक्की sir. Sir thank you so much, तुम्ही एन डी टी व्हीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि Home Loan सारख्या अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावरती आमच्या सर्व प्रेक्षकांना अत्यंत महत्त्वपूर्ण मोलाचं असं मार्गदर्शन केलं.
धन्यवाद.
ताज्या घडामोडी आणि बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा N D T V Marathi.